बरं, फोनवर जास्त कोण बोलतो पॅकअप झाल्यावर?
नमस्कार प्रेक्षकांनो, आम्हाला आता आमचे दिग्दर्शक राज वाडेकर हे आम्हाला आहे ना प्रश्न विचारणार आहे आणि आम्ही त्याची उत्तरं दे दाना दर देणार आहे. कळलं का? बघा आता तुम्ही आम्ही उत्तर कशी देतो. विचारा सर.
जास्त रिटेक कोणाचे होतात? दोघं एकमेकांक बोट करायला लागले. दोघांचे होतात का रिटेक?
हा, मी तर नाही चुकलं समजलं नाही तर रिटेक देतो डायरेक्ट.
हा. सीन द्यायला दोघात आळशी कोण आहे? अच्छा, करणे. बर. डायलॉग बोलताना फंबल कोणाचे जास्त होतात? दोघं एकमेकांक बोट दाखवित आहे, नक्की कोणाचे होतात?
वाजा वाजा
golya तुझे?
माझं.
तुझे पण होतात का फंबल?
येस.
बोला, स्वभावाने दोघात खडूस कोण आहे?
नाही, कोणच नाही.
करण्या तो स्वतःला म्हणतोय खडूस आहे.
मला तर नाही वाटला.
बरोबर आहे मग.
नाही वाटला. मला वाटतं दोघांमध्ये स्वभावाने खडूस golya आहे, कारण तू गोळ्याचे किती माग पुढे करतो,
हा, मग त्याच्यासाठी चांगला आहे, मी बाकीच्यासाठी खडूस आहे.
बाकीच्यांसाठी खडूस आहे का?
हा
बर ठीक आहे. सेटवर लवकर कोण उठतं? बर. सेटवर भूक कोणाला जास्त लागते?
मला
golya तू कर ना काहीतरी बोट, कोणाला भूक लागते?
हे काय चतकुर भाकरी खाते, मी दोन भाकरी खातो.
बर बर. डायलॉग कमी कोणाला हवे असतात?
सध्या तरी मला.
<laughs> ए मला तू किती खातो डायलॉग कमी मला हवेत.
बरं चल तुला.
सेटवर जास्त ओरडा कोण खात?
वरडा मी
golya?
हम्म, करणे तू खातो?
मग कारण ढिगारात बी लय घालतो त्यामुळे वाटा मीच खातो.
बरं, फोनवर जास्त कोण बोलतो पॅकअप झाल्यावर?
काय संबंध नाही हा? चल.
मी घरी जा- घरी गेल्याशिवाय फोन घेत नाही हातात.
काय संबंध नाही.
काय फोन तुझ्या हातात असतो, सहाला बॅकअप झाला ना फोन तो असा असतो जोवर जेवण येत नाही तोवर.
मी कधी बोलतच नाही. चल मी फक्त ते व्हिडिओ वगैरे बघत असतो, बोलत नाही.
बरं, फोन मग जास्त कोण बोलत असतं तर मग ते कोणाला फोन लावतो, कोणा संग बोलत असतो?
मी बोलतो घरी लावतो फोन आणि ते पण ते बोलत नाही, ते फक्त मोबाईल बघतो.
आणि golya कोणा संग बोलत असतो? बर. दोघात लवकर कोण तयार होत?
तयार, कारण मला प्रॉपर्टी काढावं लागते, त्या करावं लागते, तसं गुरुदाला काय करावं लागत नाही.
golya होत. बर. दोघात आळशी कोण आहे जास्त?
मीच आहे.
बर. झोपताना घोरत कोण दोघात?
बघितलं नाही आणि सांगितलं पण नाही, आम्ही आमचंच बनवतो घेऊ.
पण कोणीतरी सांगितलं असं ना घोरत कोण?
हा सांगितलं मी भाव चोळतो आणि हा घोरतो, मग आता आम्ही काहीच सांगू शकत नाही.
मी
बर. प्रेक्षकांना जास्त दोघांमध्ये कोण आवडतं?
दोघं.
golu dada मी असा किस्सा झालता की मी गेलो ना, अ golu dada, अ golu dada, म्हणजे सगळ्यात जास्त आवडणारा golu dada
बर. फिरायला जास्त कोणाला आवडतं?
मला.
फालतू गप्पा जास्त कोण मारत?
फालतू गप्पा नाही, कोणीच नाही, कोणच नाही.
नाही, कोणच नाही. दोघात कोणच नाही.
बरं, नुसत्याच गप्पा कोण मारित असत मग?
नुसतं गप्पा नाही मारीत आम्ही.
दोघं पण नाही मारित?
गप्पा नाही मारीत आम्ही.
अं, मारतो आम्ही तसं एक एक टाइम.
बरं, सेटवर जास्त टाइमपास कोण करत? एकामेकांक बघून उत्तर देता तुम्ही हा?
मी हाताने गेलता बघा.
बर बर, ठीक आहे, चालतंय. तर आमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्ही देण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल धन्यवाद तुमचे.
Thank you sir.
Thank you sir.